शेतात बांधलेल्या पशुधनाला चारा टाकण्यासाठी नेहमीप्रमाणे शेतकरी शेतात गेला होता. नेहमीच्या कडब्याला हात लावताच असा विचित्र प्रकार घडेल याची पुसटशी कल्पनाही नव्हती. कडबा पेंडीला स्पर्श होताच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील नरवाडी येथील श्रवण बाबूराव राठोड वयवर्ष 26 असं या घटनेत मृत्यू झालेल्या तरुण शेतकऱ्याचे नाव आहे. सोनपेठ तालुक्यातील नरवाडी या गावात श्रवण राठोड हे एकत्र कुटुंबात राहतात. दरम्यान 24 एप्रिलला दुपारी श्रवण हे जनावरांना चारा टाकण्यासाठी गेले होते. यावेळी कडबा काढत असताना घोणस जातीच्या विषारी सापानं श्रवणच्या पायाला दंश केला. सापानं दंश केल्याचं श्रवण यांच्या लक्षात आले. यानंतर त्याला तातडीनं उपचारासाठी नरवाडी येथील आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. यावेळी आरोग्य केंद्रात डॉक्टर उपलब्ध नसल्यानं परळी येथील खासगी दवाखान्यात नेण्यात आलं. त्यानंतर पुढील उपचारासाठी अंबाजोगाई येथील वैद्यकीय हॉस्पिटल इथं नेण्यात आले. दरम्यान या सगळ्यात श्रवण याच्यावर उपचार होण्यास विलंब झाल्यानं सापाचं विष संपूर्ण अंगात पसरलं. यात या शेतकऱ्याचा मृत्यू झाला. एकत्र कुटुंबात राहत असल्यानं श्रवण याचे सर्वांशी चांगले संबंध होते. त्याच्या मृत्यूची बातमी समजताच कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. तर नरवाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात सर्पदंशानंतर जर वेळेत उपचार झाला असता तर त्याचा जीव वाचला असता, अशी चर्चा गावात सुरू आहे.